आध्यात्मिक स्वरूप आणि दिव्यलीला. निराकारवादी दार्शनिक हे भौतिक जगातील क्रिया तसेच आध्यात्मिक जगातील अगदी त्याच प्रकारच्या क्रियांमध्ये भेद करू शकत नाहीत. त्याचप्रमाणे भौतिक रूप आणि भगवंतांचे दिव्य रूप यामध्ये देखील ते भेद करू शकत नाहीत. भगवंतांच्या दिव्य शरीरातून निघणाऱ्या तेजाला, ब्रह्मज्योतीलाच ते परमसत्य मानतात. भगवंत जेव्हा भौतिक सृष्टीत अवतार घेतात तेव्हा त्यांचे शरीर हे आपल्या शरीराप्रमाणेच भौतिक असल्याची त्यांची चुकीची कल्पना असते. या कल्पनेला मायावादी किंवा निराकार निर्विशेषवादी तत्त्वज्ञान म्हणतात. भगवंतांचे स्वरूप आपल्यासारखे भौतिक नसते. त्यांचा विग्रह हा सच्चित आनंद, शाश्वत, पूर्ण ज्ञानमय आणि आनंदमय आहे. जो कोणी भगवंतांच्या या दिव्य स्वरूपाला जाणतो तो पूर्णत्व प्राप्त करतो. भगवंत याला भगवद्गीतेमध्ये 4.9 पुढीलप्रमाणे पुष्टी देतात. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. जेव्हा मी अवतरित होतो तेव्हा मी भौतिक शरीर धारण करीत नसतो. माझा जन्म आणि कर्म, लीला हे सर्व दिव्य असते. जो कोणी हे तत्त्वतः जाणतो तो पूर्णपणे मुक्त होतो. भगवंतांनी यशोदा मातेबरोबर आपल्या बाल्यलीलांमध्ये एका बालकाच्या रूपामध्ये स्वतःला अचूकपणे प्रस्तुत केले. त्यावेळी ते लोणी न दिल्याबद्दल सर्व काही तोडफोड करीत असत. जणू काही त्यांना लोण्याची खूपच आवश्यकता होती. म्हणून पूर्ण पुरुषोत्तम भगवान असूनही एका सामान्य मनुष्यरूपामध्ये देखील ते स्वतःला सादर करतात. निराकारवादी लोक हे भगवंतांना एक सामान्य मनुष्य समजतात. त्यामुळे ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. हा त्यांचा मूर्खपणा आहे, असे भगवंत भगवद्गीतेत 9.11मध्ये सांगतात. अवजानंती माम मूढाः, केवळ मूर्ख व्यक्तीच मला सामान्य मनुष्य समजतात. मायावादी म्हणतात, अरे हा तर एक लहान बालक आहे, हा कसा भगवान असू शकेल? ब्रह्म आणि इंद्र देखील या गोष्टीला भुलून जातात. ते समजतात की हा सामान्य बालक कसा काय पूर्ण पुरुषोत्तम भगवान असू शकेल? आपण याची परीक्षा घेतली पाहिजे. काही वेळा एखादा तथाकथित भगवंतांचा अवतार म्हणतो, मी भगवान आहे. मात्र खरोखरच तो भगवंतांचा अवतार आहे की नाही यासाठी त्याची परीक्षा केली पाहिजे. मायावादी स्वतः मी भगवान आहे, मी कृष्ण आहे, मी राम आहे असा दावा करतात. सर्वजण कृष्ण बनतात, राम बनतात. हे त्यांचे मत ऐकूनही लोक त्यांच्या प्रतिपादनाला आव्हान देत नाहीत. जर तुम्ही राम असाल तर तुमची परमशक्ती दाखवा. श्रीरामांनी हिंदू महासागरावर सेतू बांधला, तुम्ही काय करता? वयाच्या 7व्या वर्षी श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलला, तुम्ही काय करत आहात?
त्यांना श्रीकृष्णांच्या लीलेवरून आव्हान दिले असता ते म्हणतात, ही सर्व दंतकथा आहे, कल्पित कथा आहे. अशा प्रकारे लोक एका सामान्य मनुष्याला कृष्ण आणि राम समजतात. हा मूर्खपणा चालूच आहे आणि जे स्वतःला भगवान मानतात ते त्यांना भगवान म्हणून पूजतात, ते दोघेही त्यांच्या कर्माची फळे भोगणार. कोणीही स्वतःला भगवान म्हणवून घेऊ शकतो आणि कोणीही मूर्ख त्याला मानेल, परंतु अशा खोट्या परमेश्वराची सेवा करून कोणालाही काहीच लाभ होणार नाही. एकदा ब्रह्मदेवांनी देखील असाच विचार केला. त्यांनी श्रीकृष्णांनाही एक भ्रामक भगवान मानले. वृंदावनातील एका लहान मुलाला सर्वजण पूर्ण पुरुषोत्तम भगवान मानतात, तसेच तो देखील कित्येक चमत्कारिक कार्य करीत असल्याचे ब्रह्मदेवांनी पाहिले. तेव्हा ब्रह्मदेवांनी परीक्षा घेण्याचे ठरविले. त्यांनी सर्व गायी व गोपांना पळवून एका जागी लपवून ठेवले. एक वर्ष लोटल्यावर पुन्हा ब्रह्मदेवांनी पाहिले की वृंदावनातील सर्व गायी व गोप पूर्वीप्रमाणेच खेळत आहेत. त्यांना समजले की श्रीकृष्णांनी आपल्या अचिंत्य शक्तीने आपला विस्तार गोप व गायींमध्ये केला आहे. त्या गोपांच्या आईवडिलांनाही अजिबात वाटले नाही की ही सर्व श्रीकृष्णांची विस्तारित रूपे आहेत. परंतु रोज सायंकाळी गोप रानातून परत घरी आल्यावर त्यांच्या वात्सल्य प्रेमामध्ये अधिक वाढ होत असल्याचे त्यांना दिसून येत होते. अंततः ब्रह्मदेव भगवंतांना शरण आले आणि भगवंतांप्रती सुंदर स्तुतींची रचना केली. याचप्रमाणे जेव्हा श्रीकृष्णांनी आपले पिता नंद महाराज यांना सांगितले की इंद्राची पूजा करण्याची काहीच आवश्यकता नाही, कारण तो तर भगवंतांच्या आज्ञेत आहे, तेव्हा इंद्र देखील गोंधळून गेला. श्रीकृष्णांनी असे सांगितले नाही की मीच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे, परंतु त्यांनी असे सांगितले की इंद्र हा परमेश्वराच्या आज्ञेत आहे, त्यामुळे त्याला पाण्याचा पुरवठा करणे भाग आहे, म्हणून त्याला यज्ञ अर्पण करण्याची काहीच आवश्यकता नाही. जेव्हा इंद्रपूजा थांबली तेव्हा इंद्राला अतिशय राग आला. त्याने वृंदावनवासियांना धडा शिकविण्यासाठी सतत 7 दिवस मुसळधार पाऊस पाडला. पाऊस इतका भयंकर होता की जवळजवळ संपूर्ण वृंदावन पाण्याखाली गेले. परंतु बालक श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलला आणि सर्व वृंदावनवासियांना आपल्या गायी वासरांसमवेत गोवर्धनाच्या आश्रयाखाली बोलाविले. श्रीकृष्णांनी सतत 7 दिवस अन्न पाण्याविना, विश्रांतीविना गोवर्धन पर्वत व्रजवासियांना संरक्षण देण्यासाठी उचलून धरला. अशा रीतीने इंद्राला समजून चुकले की श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान आहेत. श्रीमद भागवत आपल्याला संकेत देते की ब्रह्म इंद्रासारखे देवी देवता देखील भगवंतांच्या बहिरंगा शक्तीच्या मायेच्या प्रभावाने गोंधळून जातात, तेव्हा आपली काय गत? भगवंत स्वतःला काही वेळा भगवंत तर काही वेळा सामान्य मनुष्यरूपामध्ये प्रस्तुत करतात. परंतु मूर्ख मायावादी या दिव्य लीलांना आख्यायिका किंवा पौराणिक दंतकथा मानतात. हे मायावादी एकतर शास्त्रांना मानित नाहीत किंवा अर्धकुक्कुटी न्यायाप्रमाणे शास्त्रांना स्वतःचे तर्क जोडतात. अर्धकुक्कुटी न्याय म्हणजे एकदा एका माणसाकडे एक कोंबडी होती. ती रोज एक सोन्याचे अंडे देत असे. एक दिवस त्या मूर्ख माणसाने विचार केला की ही खूप फायदेकारक गोष्ट आहे, परंतु कोंबडीला खायला देणे खूप महागाचे आहे. आपण या कोंबडीचा समोरचा भाग कापून टाकू, तेव्हा रोज काही खर्चाविना एक अंडे मिळेल. मायावादी देखील अशा रीतीने शास्त्रांचा अर्धवट स्वीकार करतात. त्यांना वाटते की शास्त्रातील हा भाग चांगला नाही, हा गैरसोयीचा भाग आहे, त्यामुळे तो आपण सोडून देऊ. जेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात मला सर्वत्र पाहिले पाहिजे, तेव्हा मायावादी स्वतःच्या सोयीसाठी याचा स्वीकार करतात. परंतु जेव्हा भगवंत म्हणतात सर्व धर्मांचा त्याग कर आणि मला शरण ये, तेव्हा मायावादी याच्याशी सहमत होत नाहीत. त्यांच्या सोयीसाठी ते काही भाग स्वीकार करतात आणि काहींचा त्याग करतात. परंतु अधिकृत आचार्य शास्त्रांचा असा विकृत अर्थ सांगत नाहीत. भगवंतांनी जेव्हा भगवद्गीता सांगितली तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही जे काही सांगाल त्याचा मी स्वीकार करीन.